केंद्र सरकार व महाराष्ट्र सरकारच्या जुलमी धोरणामुळे राज्यातील सर्वसामान्य गरीब जनता त्रस्त झाली आहे अशातच महाराष्ट्र राज्य विद्युत महावितरण कंपनीतर्फे मल्लारपूर येथील वीज ग्राहकांचे चालू असलेले पोस्टपेड मीटर बदलवून त्याऐवजी स्मार्ट व प्रीपेड मीटर लावण्याचा उपक्रम चालू केला आहे नवीन स्मार्ट प्रीपेड वीज मीटर वीज ग्राहकांशी आर्थिक लूट करणारे असून अनेक प्रकारे त्रासदायक आहेत स्मार्ट प्रिपेड मीटरमध्ये वीज ग्राहकाने जमा केलेली रक्कम वीज खंडित होणार आहे त्यामुळे सामान्य जनतेत संतापाची लाट पसरली आहे या अन्यायाविरुद्ध चंद्रपूर शिवसेना जिल्हाप्रमुख संदीप यांच्या नेतृत्वात बल्लारपूर येथे शिवसेना कार्यालय बल्लारपूर ते उपविभागीय कार्यालय बल्लारपूर पर्यंत पदयात्रा काढून चौदा शेतकऱ्यांनी मुंडन केले आणि राज्याचे उपमुख्यमंत्री व वीजमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा पुतळा प्रतिकात्मक दहन करण्यात आला यावेळी संदीप गिरे यांनी बल्लारपूर शहरातील नागरिकांना आवाहन केले की वीज वितरण कंपनी व महाराष्ट्र सरकारतर्फे नागरिकांची होणारी आर्थिक लूट थांबवायची असेल तर वीज ग्राहकांनी स्मार्ट प्रीपेड मीटर लावण्यास विरोध करावा शिवसेनातर्फे बल्लारपूरचे उपविभागीय अधिकारी यांना निवेदन सादर करण्यात आले महाराष्ट्र शासनाने वीज दरवाढी आणि स्मार्ट मीटर हे कंपल्सरी केलं आहे याच्या जाहीर विषयकारासाठी आम्ही बल्ल्हारपूर शिवसेनातर्फे आज आंदोलन करण्यात आलं या सरकारला थोडीतरी लाज वाटत नाही का या आंबानीच्या घरच्या खिशाबासाठी त्याला ठेकेदारी मिळण्यासाठी फक्त नवीन नवीन फंडे आणून तो स्मार्ट मीटर लावायचा येईल काय गरज आहे हे जुने मीटरच्याच जे जुने मीटर त्या गरीब घटेकडून आणि पैसे घेऊन तगतूरच लावले होते पुन्हा याच्या भूर्दंड सुद्धा हे सरकार लावणार आहे याच्या जाहीर निषेतकार आम्ही स्वतः सगळ्या शिवसेनेच्या वतीने आम्ही आज याच आंदोलन करण्यात आलं आमच्या विदर्भ टाईम्स युट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉनला क्लिक करा आणि रहा सोबत अपडेट